पुढची बातमी आहे आता पुण्यातून. तहसीलदार कार्यालय आता शॉपिंग मॉल झाले का असा प्रश्न तुम्हाला पडेल, कारण कामकाज सोडून तहसीलदार कार्यालयातील महिला अधिकारी साड्या खरेदीत दंग आहेत. पुण्याच्या हवेली तहसीलदार कार्यालयातला सगळा प्रकार आहे. तहसीलदार कार्यालयामध्ये साडी विक्री कशी असा प्रश्न पडलाय.
और तुम्हारा नंबर भी देके जाओ, मैं सब साड़ी का फोटो निकालता है. अभी 9 दिन फुल धंधा है तुम्हारा.
बघा, Saam TVवर ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. पुण्यातून हवेली तहसीलदार कार्यालयामध्ये चक्क साडी विक्री केंद्र आहे का, हे शॉपिंग मॉल आहे का असं प्रश्न पडावा असं चित्र दिसतंय.
क्यों किधर जा रहे? कौन सा गाव?
कामकाज सोडून सगळे कर्मचारी साड्या खरेदीमध्ये दंग आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत आहेत. नितीन, एक तर सरकारी कार्यालयात काम लवकर लवकर होत नाही, का होत नाही तर असे प्रकार कार्यालयात घडतात, काय सांगाल?
निश्चितपणे नवरात्र दसरा आलेला आहे, या पार्श्वभूमीवर साडी विक्रेते थेट शासकीय कार्यालयात जाताना आणि साडी विक्री करताना या ठिकाणी दिसत आहे. तहसीलदार कार्यालय तिथं सामान्य नागरिक, शेतकरी यांची अनेक कामे प्रलंबित असतात, त्यांना अनेक काळ वाट पाहावी लागते. मात्र शासकीय ज्या कर्मचारी महिला आहेत आणि अधिकारी देखील आहेत त्या अशा पद्धतीने साडी खरेदी विक्रीमध्ये दंग असल्याचं दिसतंय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील असा प्रकार घडला होता आणि आता त्यानंतर तहसीलदार कार्यालयातील देखील पुढे आलेला हा प्रकार आहे. असे अनेक प्रकार घडत असतील, मात्र पुढे आलेला हे दोन प्रकार आहेत. आता अधिकारी, वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात?
निश्चितच नितीन, आणि असे प्रकार पुन्हा सरकारी कार्यालयामध्ये होऊ नये यासाठी आता कडक तंबी देणं किंवा कडक कारवाई करणं खूप गरजेचं आहे.
क्यों किधर जा रहे?
तुम्ही सविस्तर माहिती दिली आहे त्याबद्दल धन्यवाद.
कौन सा गाव?